दुधीची भाजी म्हटली ना की कोणालाच आवडत नाही, मग ती लहान मुलं असू दे किंवा मोठी. दुधी घेताना एकदम छान असा कोवळा घ्यायचा. आज या दुधीपासून मी वेगळाच पदार्थ बनवणार आहे नाश्त्याचा, एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, सोप्या पद्धतीने. बघू शकता इथे छान असे हे फ्राय झाले आहेत तुकडे आणि हे तुम्ही नाश्त्याला बनवून देऊ शकता किंवा एखाद्या वेळेस तुम्ही बनवून रात्रीचं ठेवून मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. छान असे चौकोनी तुकडे दिसायला पण छान वाटतात आणि चवीला पण खूपच छान लागतात. मुलांना काय मोठ्यांना पण खूप आवडतील असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. बाहेरनं क्रंची आणि आतून एकदम सॉफ्ट असा हा नाश्ता तयार होतो. बघू शकता इतका दिसायला अप्रतिम असा दिसतोय.
नमस्कार, Sonali Recipes & Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
इथे मी एकदम ताजा फ्रेश असा हा दुधी किंवा लौकी घेतली आहे, एकदम कोवळी आहे. बघू शकता एकदम ताजी आणि फ्रेश आहे. लौकी कधी पण घेताना असं नख मारून घ्यायचं. नख जर एकदम इझिली जात असेल तर समजायचं आपला दुधी किंवा जी लौकी आहे ती एकदम कोवळी आहे. असाच दुधी घ्यायचा कधी पण. आणि आज मी तुम्हाला जो नाश्ता दाखवणार आहे तो एकदम सोप्या पद्धतीचा आहे. इथे मी 4 ते 5 मिरच्या आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या, एक तुकडा आल्याचा आणि धने घेतले, धने कच्चेच घेतले आहेत. आणि हे मी मिक्सरमध्ये आधी जाडसर असं भरड वाटून घेणार आहे. त्यासाठी आल्याचे मिरचीचे तुकडे करून घेते, म्हणजे मिक्सरमध्ये चांगली भरड तयार होते. आणि हे सगळं पाणी न वापरता जाडसर असं हे वाटून घ्यायचं. इथे कुठेही पाण्याचा वापर करायचा नाहीये. आता त्यामध्येच 1 चमचा ओवा टाकून घेते आहे. ओवा 1 चमचा टाकल्यामुळे छान अशी चव पण येते आणि सुगंध पण छान येतो. त्यामध्ये जिरं 1 चमचा. हे सगळं मिक्सरमध्ये भरड केल्यामुळे चवीला छान लागतात. आता इथे मी मीठ पण टाकून घेते, म्हणजे मीठ पण ह्या मसाल्यामध्ये छान असं लागलं जातं. 1 चमचा मी साखर घालते आहे. तुम्हाला आवडत असेल तर इथे 2 चमचे साखर घातला तरी चालेल, नाही तर बिलकुल नाही घातला तरी चालेल. हे असं जाडसर भरड करून घ्यायची. बघू शकता साखर आणि मिठामुळे पाणी सुटले आहे. आता हा जो दुधी आहे ना तो बघायचा, कोवळाच घ्यायचा आणि त्याच्यावरची जी साल आहे ती पूर्णपणे काढून टाकायची. दुधी जरी कोवळा असला तरी साल त्याची पूर्णपणे काढून टाकायची. आता इथे बघू शकता हा दुधी कोवळा आहे, ह्याच्या बिया ज्या आहेत त्या पण कोवळ्या आहेत. अशा पद्धतीने घेतल्यामुळे नाश्ता पण छान होतो. जून जर दुधी घेतला तर चव लागत नाही. दुधी कधी पण घेताना देठ कापून घ्यायचा आणि घेतल्यानंतर थोडासा असा चाखून बघायचा. जर दुधी कडवट लागत असेल तर तो फेकून द्यायचा, कारण तो विषारी असतो. आणि जर चांगला लागत असेल तर तो वापरायला घ्यायचा. अशा पद्धतीने सगळ्या साली मी काढून घेते आहे. बघू शकता अशा सगळ्या साली काढून घ्यायच्या. म्हणून मोठ्या किसणीवर असा पूर्णपणे उभा धरून किसून घ्यायचा. आतल्या ज्या बिया किंवा आतला जो गर आहे तो वापरायचा नाही. जेवढा होईल तेवढा बाहेरचे जे साल आहे त्याचाच वापर करायचा आणि ह्या ज्या बिया आहेत त्या फेकून द्यायच्या. इथे बघू शकता आतला जो गर आहे तो मी वेगळा केला आहे आणि बिया जेवढ्या होतील तेवढ्या बाहेर काढून फेकून द्यायचा. असा जो नरम कापसासारखा असतो तो फेकून द्यायचा. आणि हा जो मसाला आपण वाटून घेतला आहे ना तो ह्या दुधीच्या किसामध्ये टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं. इथे बघाल तर मी सगळं मीठ, साखर वगैरे सगळं मिक्सरमध्येच घातलं आहे, म्हणजे आता इथे काही घालायची तशी गरज नाही आहे. सगळं एकत्र करून ढवळून घ्यायचं. बघू शकता ताबडतोब याला पाणी सुटलं आहे. आता इथे मी 1 वाटी बेसन घेतलं आहे. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं आहे त्याच वाटीने इथे अर्धा वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ मी एकदम टाकत नाही, थोडंसं बाजूला ठेवून दिले, लागलं तर आपण वापरू शकता. आणि त्यामध्ये पाव वाटी मी बारीक रवा घेतला आहे. रव्याने छान असा क्रिस्पी हा नाश्ता तयार होतो. पाव चमचा मी इथे हळद टाकून घेतली आहे आणि त्यामध्येच मी पाव चमचा हिंग टाकून घेते. हिंगाने छान अशी चव येते आणि पचायला पण हलका जातो. 2 मोठे चमचे मी सफेद तीळ टाकून घेते, यामुळे चव पण छान लागते आणि दिसायला पण नाश्ता एकदम छान दिसतो. आता हे सगळं मी पाणी न टाकता मिक्स करून घेतलं आहे. एका बाजूला मी चाळण घेतली आहे, त्याच्यावर बटर पेपर ठेवून घेतला आहे. आणि जर तुम्हाला बटर पेपर नसेल तुमच्याकडे तर ताटाला तेल लावून तुम्ही वापरून घेऊ शकता. आता हे जे मिश्रण आहे ते मी एकदा ढवळून घेतलं आहे. त्यामध्येच मी पाव चमचा खायचा सोडा आणि मोठे 2 चमचे तेल टाकून घेते. यामुळे छान असा नाश्ता आतपर्यंत हलका शिजला जातो आणि एकदम फ्लफी होऊन जातो, आतून नरम आणि बाहेरनं क्रंची होऊन जातो. आता खायचा सोडा घातल्याबरोबर ताबडतोब हे मिश्रण आपण जो बटर पेपर ठेवून घेतला आहे चाळणीवर त्याच्यावर हे ओतून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने चांगलं पसरून घ्यायचं. इथे थोडंसं पातळच करायचं, जाड केला तर ते जाडसर होतात किंवा उकडत नाही, त्यामुळे जेवढं होईल तेवढं पातळ हे मिश्रण टाकून घ्यायचं. इथे संपूर्ण मी मिश्रण हे पसरून घेतलं आहे आणि दुसऱ्या बाजूला मी इडलीच्या कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे वाफवायला. आता हे पाणी छान असं वाफून गेलं आहे किंवा उकळून गेलं आहे. आता हे जी चाळण आहे त्या भांड्यावर ठेवून झाकण लावून 10 ते 15 मिनिटं हे वाफून घ्यायचं. चांगलं वाफल्यानंतर आपण हे काढून घ्यायचं. आता उरलेलं मिश्रण आहे ते एका ताटाला मी तेल लावून घेते. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर या पद्धतीने तेल लावून घ्यायचं ताटाला आणि ते मिश्रण ते ताटामध्ये पूर्ण ओतून घ्यायचं. जेवढं होईल तेवढं हे पसरून आकार देऊन त्याला वाफवून घ्यायचं. इथे वाफवायच्या अगोदर 1 चमचा तीळ मी टाकून घेते. असं टाकल्यामुळे छान असे चिकटले जातात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात. आता हे थोडेसे असे दाबून घ्यायचे, म्हणजे चांगले तीळ असे ते त्या मिश्रणाला चिकटले जातात. दुसऱ्या ताटामध्ये पण मी तसे टाकून घेतले आहेत. आता इथे बघाल तर 10 मिनिटं होऊन गेली आहेत आणि एकदा काढून बघायचं. जर चांगलं उकडलं गेलं किंवा वाफलं गेलं तर हाताला चिकटत नाही. आणि सुरी दाबून बघायची, सुरीला जर पूर्णपणे क्लीन निघत असेल सुरी तर ते आपण उतरून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. इथे बघाल तर छान असं वाफलं गेलं आहे, क्रॅक पडलेत म्हणजे छान असं उकडलं गेलं आहे, कुठेही कच्चं राहिलं नाही. अशा प्रकारे जर नाश्ता केलात ना तर फ्रीजमध्ये कच्चा 2 ते 3 दिवस राहू शकतो. मग टिफिनमध्ये तुम्ही ज्यावेळी गरज असेल त्यावेळी भाजून देऊ शकता. आपलं जे ताटामध्ये वाफवलं ते पण चांगल्या पद्धतीने वाफलं गेलं आहे. आता हे बटर पेपर लावल्यामुळे चाळणीतनं पटकन उकडलं जातं. आणि ते बघाल तुम्ही कुकरमध्ये आमसुलं टाकलेली, काळं पडू नये कुकर म्हणून. आता एक ताटामध्ये काढून घ्यायचं. बघू शकता छान असं निघालं आहे पटकन. आता हे ताटातले जे मिश्रण आहे ते तुम्हाला मी कापून दाखवते. पातळ असल्यामुळे पटकन उकडलं गेलं आहे आणि पटकन त्याचे छान असे चौकोनी आकार पडतात. तुम्हाला ज्या आकारामध्ये कापून घ्यायचं असेल त्या आकारामध्ये कापून घ्यायचं. ताटाला तेल लावल्यामुळे एकदम पटकन हे निघून येत आहेत, बघू शकता. आणि पातळ असल्यामुळे छान असे उकडले गेले आहेत, सगळ्या बाजूने छान उकडले गेले आहेत आणि जाळीदार असं हे नाश्ता तयार होतो. एखाद्या वेळेस तुम्हाला तेलकट पदार्थ आवडत नसेल किंवा तुम्ही डाएटवर असाल तर हे तुकडे तुम्ही असेच जरी खाल्लात ना तरी खूपच छान लागतात. काही तळायची वगैरे गरज नाहीये. तुम्हाला एक मी तोडून दाखवते, बघू शकता आतपर्यंत चांगला शिजला गेला आहे आणि छान असा हा नाश्ता तयार जातो. वरून तीळ टाकल्यामुळे छानच दिसतात. आता हे चाळणीमधलं जे मिश्रण आहे आपण वाफवून घेतलं आहे ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कापायचं. गरम असताना कापायला गेलात तर याचे तुकडे तुटले जाणार किंवा तो दुधी आहे तो असा बाहेर येणार. त्यामुळे छान असं थंड करून त्याच्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे. इथे मी तुम्हाला दाखवते, बघू शकता छान असे चौकोनी तुकडे तयार झाले आहेत आणि छान उकडून गेलं आहे, कुठेही कच्चं राहिलं नाही आहे. आता हे मी शॅलो फ्राय करून घेते. त्यासाठी मी फ्राय पॅनवर थोडंसं तेल टाकून घेते आणि तेल आधी सगळीकडे फिरवून घेते. गॅस स्लो करून घ्यायचा आणि मंद आचेवरच हे तळून घ्यायचं किंवा भाजून घ्यायचं. अशा प्रकारे एक एक तुकडा ठेवून स्लो गॅसवर हे परतून परतून शेकून घ्यायचं. जोपर्यंत याचा रंग लालसर किंवा गुलाबी होत नाही, बाहेरनं क्रंची आणि आतून छान असं भाजलं जात नाही तोपर्यंत स्लो गॅसवर हे परतून भाजून घ्यायचं. एकदम स्लो गॅसवर हे भाजून घ्यायचं. आता हे तुम्ही एखाद्या वेळेस नाश्त्यासाठी करू शकता किंवा संध्याकाळच्या चहाच्या नाश्त्याबरोबर हे तुम्ही देऊ शकता. काही मुलं किंवा मोठी माणसं दुधी खायला बघत नाही, त्यावेळी असा दुधीचा हा नाश्ता तुम्ही दिलात ना तर खूपच छान लागतो. गरमीमध्ये दुधी जेवढा खाल तेवढा आरोग्यासाठी पण चांगला असतो. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही दुधी खायला घातलात ना तर सगळीच जण आवडीने खातील हा नाश्ता. मुलांना वेगवेगळा नाश्ता काय करून द्यायचा हा प्रश्न असतो, त्यावेळी असं जर घरगुती नाश्ता जर करून दिलात आणि घरच्या साहित्यामध्येच होतं, बाहेरचे काय आणायची गरज लागत नाही. इतकं क्रिस्पी आणि छान असा नाश्ता तयार होतो. बघू शकता किती छान असा नाश्ता तुम्ही केचप बरोबर किंवा शेजवान चटणी बरोबर जरी खाल्ला तरी चवीला खूपच छान लागतो. एक तोडून दाखवते, पूर्णपणे शेकला गेला आहे आणि छान असे तीळ दिसत आहेत. अशा पद्धतीने तुम्ही नाश्ता करून बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर खूप जणांबरोबर शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.